मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता अखेर महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरच्या या तारखेला येणार आहे. नेमकी काय अपडेट समोर आली आहे, कोणत्या तारखेपर्यंत पैसे खात्यावर येणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे, हे सविस्तररित्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच महत्त्वाच्या म्हणजे ज्या 31 लाख शेतकऱ्यांना या योजनेतून अपात्र केलं गेलंय, त्यांना पुन्हा या योजनेमध्ये पात्र केव्हा केलं जाईल, असाही प्रश्न शेतकऱ्यांच्या मंडळींकडून उपस्थित करण्यात येत आहे. त्यासंबंधीची नेमकी काय महत्त्वाची माहिती समोर आली आहे, ती माहितीसुद्धा सविस्तररित्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच चॅनलवर आपण नवीन आलेले असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग महत्त्वाच्या अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आता महाराष्ट्रात मिळणार हे खरं आहे, परंतु एका वास्तवाची जाणीव झाल्यावर मन थोडं दचकतं. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता खूपच उशिरा शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. कारण पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता महाराष्ट्र राज्य वगळता इतर राज्यांमध्ये शासनाने आधीच वितरित केलाय, परंतु महाराष्ट्रामध्ये लवकर वितरित का झाला नाही आणि 31 लाख जे काही शेतकरी अपात्र झालेले आहेत त्यामागची नेमकी कारणं काय आहेत? सोबतच शासनाने शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करून घ्यायला सांगितलेलं आहे. ते नेमकं कोणतं काम आहे आणि ते काम जर तुम्ही केलं नाही तर पीएम किसान योजनेचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यावर येणार नसल्याची माहितीसुद्धा शासनाने जाहीर केली आहे. नेमका हप्ता कधीपर्यंत येणार आहे आणि नेमका शासनाने काय निर्णय घेतलाय याची सविस्तर संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एकदा मोठी आनंदाची बातमी आली आहे. अनेक दिवसापासून वाट पाहिल्यानंतर अखेर आपल्या राज्य सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले आहेत. शेतकऱ्यांना अपेक्षा नव्हती की सरकार इतक्या लवकर महत्त्वाचे पाऊल उचलेल, पण आता राज्य सरकारकडून 4 मोठे निर्णय अधिकृतरित्या घोषितसुद्धा करण्यात आले आहेत. त्यातील 3 निर्णयांतर्गत निधी वाटपाची प्रक्रिया तात्काळ सुरू होणार असून चौथ्या निर्णयातील पैसे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमासुद्धा करण्यात येणार आहेत. सरकारकडून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याअंतर्गत 18,000 रुपये मंजूरसुद्धा करण्यात आले आहेत. याशिवाय नुकसान भरपाईच्या रकमेचं प्रमाण 10,000 रुपये ते 17,000 रुपयापर्यंत असेल. म्हणजेच काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर काहींना 17,000 रुपये इतकी मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे कर्जमाफी. आता राज्यातील शेतकऱ्यांची थेट कर्जमाफी होणार असून यामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा भेटणार आहे. सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली असून यामुळे अनेक कुटुंबावरचा आर्थिक ताण हलका होणार असल्याने सरकारने कर्जमाफीसाठी विशिष्ट तारीखसुद्धा जाहीर केली आहे.
पण याआधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक स्थैर्याचा दिलासा या ठिकाणी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरी वेळ आलीये जाणून घेण्याची नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि 95 तालुके निवडण्यात आले आहेत. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला पीक विम्याचे 18,000 रुपये, नुकसान भरपाईचे 10 ते 17,000 रुपये आणि पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये, म्हणजेच राज्य सरकारकडून भेटणारा हा लाभ तुमच्या खात्यामध्ये लवकरच दिसणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू होईल याची यादी देखील सरकारने तयार केली आहे. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला थेट या सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. पुढे आपण व्हिडिओमध्ये 4 महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्या भागातील शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे, नुकसान भरपाईचे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, कर्जमाफी योजना राज्य सरकारने घेतलेला अतिशय ताजा, अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्याचसोबत आहे पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये हप्ता, तर तो नेमका कधी आणि कसा मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात पहिल्या मुद्द्यापासून. शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा आहे पीक विम्याचा. आता पीक विम्याचे पैसे कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 95 तालुक्यांमध्ये वाटले जाणार आहेत याची सविस्तर यादी आपण आता या ठिकाणी पाहून घेऊयात. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत आहे, राज्य सरकारने ज्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि 95 तालुक्यांमध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे त्याची यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. आता फक्त इतकंच करा, तुमच्या जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नाव या यादीमध्ये आहे का ते नीटपणे बघा.